दुधाचे दर कमी होत गेले आणि दुधाचे दर कमी होत जात असताना मला आठवते सहा सप्टेंबरला सहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला मी स्वतः दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना फोन करून त्याची वेळ मागितली आणि मग त्यावेळेस माझ्यावर राजवर्धन होता, व्हाईस चेअरमन होते, चेअरमन होते. आम्ही विखे पाटील साहेबांच्या ऑफिसला गेलो, तिथं गर्दी होती, त्यांनी आम्हाला बंगल्यावर बोलवलं आणि बंगल्यावर आमची पहिली मिटिंग झाली आणि आम्ही त्यांना सांगितले की दुधाचा धंदा अडचणीत आलेला आहे, दर कमी पडतायत आणि आता दूध वाढायला लागलेलं आहे आणि मग दर जर उतरले तर कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला हा धंदा परवडणार नाही, एका बाजूला दुष्काळाची परिस्थिती आहे. आणि मग त्यांना आम्ही एक निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं आणि मग राजवर्धननी त्यांना ती भूमिका मांडली की तुम्ही म्हणजे काय केलं पाहिजे. मग त्यांनी तीन प्रस्ताव विखे पाटील साहेबांसमोर मांडले. पहिला प्रस्ताव असा मांडला की दूध उत्पादकाला सात रुपये अनुदान द्यावं लिटरला. दुसरा प्रस्ताव असा मांडला की हे जे काय अतिरिक्त दूध होते त्या अतिरिक्त दुधाची विल्हेवाट सरकारने लावली पाहिजे. आणि तिसरा प्रस्ताव असा मांडला की तीन पाच आठ पाच हा जो मिनिमम दर आहे तर तो कमी करून तीन दोन आणि आठ आठ तीन करावा, आठ तीन आणि तीन दोन करावा, कारण तीन पाच आठ पाचची क्वालिटी बऱ्याच वेळा मेंटेन होत नाही, बऱ्याच वेळा दूध रिजेक्ट केलं जातं, म्हणून ती क्वालिटीचा क्वालिटीचे पॅरामीटर्स कमी करावे. आणि मग बाकीच्या इतर पण गोष्टी होत्या, आपल्या आर के वाय मधली काही कामं होती आपल्या संघाची, ती पण करावीत अशी चर्चा त्या बैठकीमध्ये झाली. त्यानंतर विखे पाटलांनी सांगितलं ठीक आहे. मग सतरा ऑक्टोबरला त्यांनी त्याच्यावर एक नोट तयार केली आणि मग वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर एक बैठक झाली. ती झाल्यानंतर मग एकोणीस ऑक्टोबर नोव्हेंबरला एकोणीस नोव्हेंबरला पुन्हा एक बैठक विखे पाटील साहेबांनी आमच्या पत्रावर आणि काही इतर गोकुळ असेल, कात्रज असेल, शिवामृत असेल किंवा राजहंस असेल, अशा पण काही संघांची पत्र आली आणि मी सगळी पत्र एकत्र केली. आणि मग एकोणीस तारखेला एक बैठक ती मला असं वाटतं त्याला झाली सह्याद्री गेस्ट हाऊसला. आणि सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक झाल्यानंतर त्या बैठकीमध्ये हे सगळे मुद्दे मांडले. ते मुद्दे मांडल्यानंतर पुन्हा वीस नोव्हेंबरला मी स्वतः आणि राजवर्धन आणि आणखीन काही दूध व्यवसायामध्ये लोक होते ते आम्ही परत विखे पाटील साहेबांना भेटायला गेलो. ते म्हणले की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पण सांगावं लागेल. त्यानंतर सगळा प्रस्ताव तयार करून दिला आणि मग सदाभाऊ खोत असतील, मग बरेच लोक त्याच्यामध्ये आले. आपल्या इथं पण एक आंदोलन झालं, अशा बऱ्याच लोकांनी त्याच्यामध्ये मागणी केली. आणि मला सांगायला आनंद वाटतो की या सगळ्याचा परमांश जर बघितला आपण तर सरकारला अनुदान देण्यासाठी निर्णय घ्यायला भाग पाडलं. आणि परवा जो निर्णय झाला महाराष्ट्र शासनाचा, तो निर्णय या पद्धतीने झालेला आहे. तर आता अंतिम जी आर येईल, पण आता जे निवेदन सभागृहामध्ये परवा केलं त्या निवेदनामध्ये सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे अनुदान देण्यात येईल. दुसरा निर्णय असा झाला की सदर योजना राज्यातील फक्त सहकारी दूध उत्पादक संस्थामार्फत दूध घालणाऱ्यांनाच लागू राहील. तिसरा निर्णय असा झाला की याकरता तीन पॉईंट दोन फॅट आणि आठ पॉईंट तीन एस एन एफ हे प्रति लिटर ज्यांना एकोणतीस रुपये जो संघ किंवा जी संस्था त्यांना तीन दोन आठ तीनच्या दुधाला एकोणतीस रुपये जो दर देईल त्यालाच पाच रुपयाचं अनुदान मिळणार आहे. आणि ते अनुदान डायरेक्ट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे ते संघाला किंवा कोणाला मिळणार नाही, डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटला ते पैसे पाच रुपये जातील. ते देत असताना त्यांनी दोन अटी घातलेल्या आहेत. एक इयर टॅगिंग, म्हणजे जनावरांच्या कानाला जे आपण टॅग करतो, आता इयर टॅगिंग तर त्यांनी मध्यंतरी लाल कुरकुतीकरण आलता ना त्यावेळेस, लसीकरण, त्यावेळेस बऱ्यापैकी जनावरांचं इयर टॅगिंग केलेलं आहे. तरी सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत पशु विभागीय अधिकाऱ्यांनी की इयर टॅगिंग तुम्ही करून द्या आणि आधार कार्ड लिंक त्याला, म्हणजे याच्यामध्ये पारदर्शीपणा असावा, कुणी सरकारचे पैशाची लूट करू नये किंवा कोणी सरकारच्या अनुदानाचा दुरुपयोग करू नये, शेवटी जनतेचे पैसे येते आणि ते डायरेक्ट उत्पादकाच्या अकाउंटला जावे. पण ते जात असताना त्याला त्या संस्थेनं एकोणतीस रुपये पहिले दिलेले असावे. म्हणजे जर उद्या दूधगंगा संघांनी जर एकोणतीस रुपये दर दिला असेल तर दूधगंगा संघाला दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना डायरेक्ट वरचे पाच रुपये त्याच्या खात्यामध्ये जमा होतील असं या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ही योजना दोन महिन्याकरता केली, पण त्याच्या पुढं आवश्यकता भासल्यास हा निर्णय पुढं वाढवायचा काय ह्याचा विचार शासन करेल असं हे निवेदन केलं. आता निवेदन आणि नंतर मग जे आर जो येतो, आता जे आर निळकंठ येईल त्यांचा, जे आर आल्यानंतर एक जानेवारी पासून ही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू होईल. आणि मला असं वाटतं की याचा खूप मोठा फायदा महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे करत असताना मला आनंद आहे की ह्याचा आवाज कोणी उठवला असेल तर हा इंदापूर तालुका दूध व्यापार संघानं याचा आवाज उठवला. हा आवाज उठवल्यामुळं एकत्रित प्रयत्न झाले आणि शासन दरबारी त्या योजना व्यवस्थित मांडल्या गेल्या. आणि मग अधिवेशनाच्या काळामध्ये पण मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर दोन बैठका झाल्या आणि मला वाटतं परवाच्या गुरुवार मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये संध्याकाळी त्याच्यावर निर्णय झाला आणि हे अनुदान देण्याकरता म्हणून मला ह्याला शासनाची मान्यता आता मिळालेली आहे, हे मला प्रामुख्याने या ठिकाणी सांगायचे.